ते
गुगल मॅप लावलेला होता आणि गुगल मॅप लावून जळगावकडून आम्ही या बाजूने आलो तर इथे अशी परिस्थिती आहे. कसं काय मंडळी, जय खानदेश. आजचा आपला प्रवास एका अशा दैवस्थळाकडे आहे जिथे पोहोचल्यावर मन शांत होतं आणि सं सर्व संकटे दूर होतात, अशी या ठिकाणची श्रद्धा आहे. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात नस्तनपूर गावाजवळ असलेलं हे जागृत स्थान म्हणजे शनिदेवाचं एक पवित्र मंदिर. आज आपण या मंदिराचा इतिहास, इथे येणाऱ्या भक्तांचे अनुभव आणि या स्थळाचं महत्त्व सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग पाहूया या प्रवासातील या आध्यात्मिक वास्तूची भेट. मनमाडपासून बेचाळीस तर नांदगावपासून पंधरा, चाळीसगावपासून एकोणतीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे नस्तनपूर श्री शनी महाराजांचं या ठिकाणी मंदिर आहे. आणि अशी आख्यायिका आहे की या मंदिरातील जी शनी महाराजांची मूर्ती आहे ती प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या स्वहस्ते बसवलेली आहे. या नस्तनपूरचा जो उल्लेख आहे तो उल्लेख काशीखंड, रामायण, महाभारत यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. पंचवटीमध्ये सीतामातेचं अपहरण झालं आणि ते अपहरण झाल्यानंतर जेव्हा मनमाडजवळ असलेल्या अगस्त्य ऋषीच्या आश्रमामध्ये प्रभू रामचंद्र आणि त्यांचे बंधू आले तेव्हा त्यांना अगस्त्य ऋषींनी शनिदेवाचे पूजन करायला सांगितले. जेव्हा पुढे प्रभू रामचंद्र या ठिकाणी आले, त्यांनी त्रिकाल संध्या करत असताना सूर्यदेवाने त्यांच्या हातामध्ये ही मूर्ती दिली आणि सांगितले की प्रभू, तुम्ही या मूर्तीची प्रतिष्ठापना करा आणि निश्चितच तुमचे संकटी दूर होतील. इथून पुढे प्रभूंनी त्यांच्या मार्गामध्ये राक्षस भवन, उज्जैन व अर्धपीठ काशी या ठिकाणी शनिदेवांच्या मंदिराची स्थापना केलेल्याचे सांगितले जाते.
या मंदिराचं वैशिष्ट्य असं की ही मूर्ती प्रभू रामचंद्रांना शनिदेवांचे वडील सूर्यदेव यांनी स्वहस्ते दिले असल्याकारणाने ज्या पितापुत्रांच्या नातेसंबंधामध्ये तणाव असेल अशा दोघांनी जर या ठिकाणी येऊन भगवंताचे दर्शन घेतले तर निश्चितचपणे त्यांच्यातील जो मनमिटाव आहे तो दूर होईल आणि त्यांचा जो संवाद आहे तो सुसंवाद बनेल, अशी या मंदिराची वैशिष्ट्ये आहे. या मंदिरात येणारे भक्त शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काही विशेष पूजा करतात. यामध्ये प्रामुख्याने तेलाचा अभिषेक केला जातो. भक्त आपल्यासोबत मोहरीचे तेल, काळे तीळ आणि काळे कपडे घेऊन येतात आणि शनिदेवाला अर्पण करतात. शनिदेवांचे नाव घेतले की अनेकांच्या मनामध्ये धास्ती निर्माण होते, मात्र शनिदेव हे न्यायाचे देवता आहे. एक अतिशय सुंदर आणि जागृत हे असं मंदिर या ठिकाणी आपण आता पाहतोय.
वेळ आहे अजून.
काय नाही, बिना पैशाची बी बिंगन.
नाही नाही, वेळ आहे अजून.
मी न्यायडोंगरीहून आलेलो आहे. बाळू नारायण आहेर, राहणार न्यायडोंगरी. मी गोटा फिरवल्यानंतर मला तीन महिन्यात काय माझं मनोकामना माझी पूर्ण झालेली आहे. तर शनी महाराजवर माझा संपूर्णपणे विश्वास आहे. माझं गाव जवळ चार किलोमीटरवर आहे.
म्हणजे तुम्ही दरवेळेस इथे येत असतात का?
हा, मी दरवेळेस असतो. आम्ही श्रावण महिन्यात आम्ही कायम येत असतो आणि दर महिन्याला पण असतो. आम्ही शनी महाराजच्या दर्शनासाठी कायम येतो असं.
हे जे मंदिर ते आपण आता पाहतोय की हे मंदिर नवीन झालेलं आहे.
हो, हा, हे मंदिर नवीन झालेलं आहे.
याच्या अगोदर जुनं मंदिर कसं होतं मग?
याच्या जु जुनं मंदिर हे पत्र्याचं होतं.
हां
हे जुनं मंदिर पत्र्याचं होतं. आता हे नवीन मंदिर छगन भुजबळ यांनी साहेबांनी हे मंदिर ते चांगलं करून दिलेलं आहे इथं.
हां
पर्यटन स्थळ म्हणून म्हटलं तरी चालेल इथं.
असं आहे.
बाहेरगावच्या सहला वगैरे बऱ्याचशा येतात. हां
आणि आता सुखसुविधा ज्या तयार केल्या त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हां, या सुखसुविधा बी चांगल्या झालेल्या आहे. आणि आमदार अनिलदादा आहेर हे न्यायडोंगरीचे असल्याकारणामुळे यांचं स परिपूर्ण शनी मंदिराच्या ट याच्यासाठी लक्ष दिलेलं आहे.
हां
साफसफाई हे ते सर्वसाठी सर्व गोष्टी इथं सर्व चांगल्या आहे.
हां,
नमस्कार, माझं नाव महेश दुर्डे. मी नांदगाव नांदगाववरून आलो आहे, नांदगाव साकोरा. आता इथे भरपूर जण फिरवत आहे गोटा वगैरे. आणि आता माझी पण इच्छा झाली का माझी पण काहीतरी म्हणजे इच्छा आहे का काहीतरी मी पण करावं. याच्यापासून जर इच्छा पूर्ण होत असेल तर करायला काय अडचण नाही. आता या का वडिलांनी पण आता केलेली आहे इच्छा, त्यांचीवाली पूर्ण केलेली आहे, ते फिरवलं. आता माझी पण इच्छा आहे का मी जाऊन फिरून घ्यावा तो गोटा वगैरे.
तुम्हाला विश्वास वाटतो का मग की?
हो, विश्वास वाटतोय, कारण एवढे लोक जर करताय तर काहीतरी याच्यामागे काहीतरी सत्य असेलच ना, म्हणून मी बघतोय.
ठीक आहे, धन्यवाद.
चला, धन्यवाद.
श्रावण महिन्यात या ठिकाणी भाविक आपले नवस पूर्ण करण्यासाठी येतात आणि शनिदेवाला भट्टीचा नैवेद्य दिला जातो. या ठिकाणी जे भाविक आलेले आहे त्या भाविकांना पूर्ण सुविधा उपलब्ध केल्या जातात. त्याच पद्धतीने भाविकांच्या राहण्याची सोय म्हणून या ठिकाणी भक्तनिवाससुद्धा उभारण्यात आलेले आहे. जेवणाची व्यवस्था आहे तिकडे पण, जेवणाची व्यवस्था होती इकडे पण जेवणाची व्यवस्था आहे. मित्र, आता आपण हा जो पूर्ण परिसर आहे तो पूर्ण परिसर फिरत असताना हा जो पूजाविधी करण्याचा मंडप आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला या मंदिराचे जे मुख्य पुजारी आहेत ते भेटलेले आहेत.
चंद्रकांत गुरुजी अविनाश श्री चंद्रकांत देवीदास कुलकर्णी आणि अविनाश देवीदास कुलकर्णी हे मेन पुजारी आहे या ठिकाणचे. आणि मेन पुजारी असल्यामुळे त्यांची सकाळची पूजा, नैमित्तिक पूजा, अर्चा वगैरे सगळ्या गोष्टी या ठिकाणी केल्या जातात शनी महाराजांच्या. एकूण हे जे शनी महाराजांची आख्यायिका आहे ही जी प्रभू रामचंद्राने स्थापन केलेली मूर्ती आहे. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासात होते आणि पण ठिकाणी होते असे या ठिकाणचे विधिविधान या ठिकाणी आहेत.
देविदास कुलकर्णी, श्री शनी महाराज पुजारी नस्तनपूर.
मित्रांनो, आपण या क्षेत्रावर जे आलेले आहात तर हे क्षेत्र जे आहे ते प्रभू रामचंद्र प्रभू रामचंद्रांनी स्थापित केलेलं ही जी काही मूर्ती आहे तर ही मूर्ती रामचंद्रांनी स्थापित केलेली आहे आणि या क्षेत्राचं महिमान हे फार पुरातन आहे आणि पौराणिक तेथून ह्या ज्या मूर्तीची स्थापना आहे तर अनेक ऋषी, अनेक मुनी, त्याचबरोबर अनेक विद्वज्जन या ठिकाणी येऊन गेलेले आहे आणि भगवान शनी महाराजांचं त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांना त्या भगवंताचा तशी प्रचिती देखील आलेली आहे की नवसाला पावला पावणारा शनी महाराज. आणि म्हणून या श्रावण महिन्यामध्ये खूप सारे नवस या ठिकाणी केले जातात. खूप सारे लोक या ठिकाणी येऊन डाळबट्टीचा नैवेद्य हा भगवान शनी देवाच्या चरणी अर्पण करत असतात. या ठिकाणी सत्यनारायण पूजन त्या निमित्ताने केलं जातं आणि अशा पद्धतीने लोक या ठिकाणी येऊन भगवंताची पूजा अर्चा आणि त्याची सेवा ही करत असतात.
मंदिरातून दर्शन घेऊन आपण पुढे गेल्यावर शनिभक्त ख्वाजा नाईक राजा यांचा किल्ला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. शेतामध्ये नांगरत असताना त्यांना नांगराला परीस लागला, नांगर पूर्ण सोन्याचा झाला आणि त्या परिसाचा उपयोग त्यांनी जलकन जनकल्याणासाठी केला आणि म्हणून त्यांची ख्याती ही जनमानसात पसरली. असे हे परोपकारी राजा खोजा नाईक यांचा हा किल्ला होता. मात्र इंग्रज काळामध्ये या ठिकाणी रेल्वे लाईन गेल्यामुळे हा किल्ला उद्ध्वस्त झाला. या ख्वाजा नाईकाने आपल्याच किल्ल्यातील एका भुयारासारख्या विहिरीमध्ये उडी घेऊन ते इथून भूमिगत झाले आणि मात्र पुढे त्यांचा कुठलाही तपास लागला नाही. अशा पद्धतीचे क्रांतिकारी विचारांचे व भक्तिपूर्ण असलेले ख्वाजा नाईक यांचा हा अतिशय प्रसिद्ध किल्ला आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे निश्चित कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच भक्तिमय आणि ऐतिहासिक ठिकाणांच्या भेटीमध्ये. तोपर्यंत टेक केअर. धन्यवाद.